मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही ऐश्वर्या जी आहे ती सारंगला बोलते की अहो, ऋषिकेश दादांनी तुमची कॉलर तोडली, बटणं तोडले आणि ही जखम जी आहे ती सुद्धा ऋषिकेश दादांमुळेच. तेवढ्यामध्ये इकडे सारंग लगेच बोलतो की अहो, तुम्ही माझ्या शर्टची कॉलर पकडली होती. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या बोलते की अहो, तुम्ही विसरलात का? तुम्हाला ऋषिकेश दादांनी ऑफिसमध्ये सर्व स्टाफसमोर मारलं होतं, हे तुम्ही कसं विसरले? असं पण इकडे ही ऐश्वर्या जी आहे ती सारंगला सांगू लागते आणि तेव्हा आता सारंगला सर्व काही ते चित्र डोळ्यासमोर येतं. तर आता इकडे ऐश्वर्या बोलते की आता तुम्ही सर्वांना हेच सांगायचं आहे की मला ऋषिकेश दादांनीच मारलं आहे आणि तुमची ही जी काही अवस्था झाली आहे ती फक्त ऋषिकेश दादांमुळेच झालेली आहे, असं ऐश्वर्या ही या सारंगला सांगण्यासाठी सांगते. तर आता इकडे सारंग बोलतो की ठीक आहे ऐश्वर्या, तुम्ही जर सांगता ना तर मी तसंच करणार, अगदी तुमच्या शब्दाबाहेर नाही मी, असा हा बैल सारंग आता ह्या आपल्या ऐश्वर्याला बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्या जी आहे ती खूप खुश होते. दुसरीकडे सुमित्रा ही देवासमोर हात जोडून बसलेली असते. तर सुमित्रा बोलते की देवा, थांबव तू आता सर्व, त्या लबाडबाईला अगोदर माझ्या घरातून बाहेर काढ. ती आल्यापासून माझ्या घरामध्ये अगदी वेगळंच होऊन बसलं आहे. घरातील मेंबर जे आहेत ते एकमेकांच्या विरोधात बोलायला लागले आहेत. माझी लाडकी नात ओवी ती सुद्धा माझ्या विरोधात आहे. तिला वाटतं की मी वाईट आजी आहे म्हणून, असं पण सुमित्रा ही रडत असते आणि आपल्या डोळ्यातलं पाणी पुसत असते. आम्ही रोज संध्याकाळी शुभम करोती म्हणत होतो, परंतु आता कसलं काय, आता काहीच नाही. तेवढ्यामध्ये आता ओवी लगेच आता शुभम करोती या आपल्या सुमित्राजवळ येऊन म्हणत असते. सुमित्रा लगेच आता तिच्याकडे बघते. इकडे लगेच ओवी आता आपल्या आजीकडे बघते आणि बोलते की आजी म्हण. तर आता इकडे लगेच सुमित्रासुद्धा ओवीबरोबर शुभम करोती म्हणण्यास सुरू करते. तेवढ्यामध्ये आता ओवी शुभम करोती म्हणून झाल्यानंतर आपल्या ह्या आजीला बोलते की आजी बस ना गं माझ्याजवळ. तेवढ्यामध्ये इकडे आजी बोलते की नाही गं आजी, मी थोडीशी रागात बोलले, सॉरी बरं का आजी, असं पण ओवी ही आपल्या आजीला बोलत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे सुमित्रा बोलते की बरं ठीक आहे, करते मी तुला माफ, असं पण इकडे ही सुमित्रा आपल्या ओवीला बोलत असते आणि तिला मिठीमध्ये घेते. त्यानंतर आता इकडे सारंग हा खूप आरडाओरडा करू लागतो आणि मला खूप दादाने मारलं असं म्हणू लागतो. तेवढ्यामध्ये आता जानकी, नाना, सुमित्रा सर्वजण तिथे जातात. तेवढ्यामध्ये आता जानकी बोलते की अहो चला मी तुम्हाला औषध लावून देते. तर सारंग लगेच बोलतो की थांब तू, ही नाटकं तू बंद कर वहिनी, अगं तुझ्या नवऱ्याने मला एवढं मारलं आणि तू मला मलमपट्टी करते, असं पण इकडे सारंग आता ह्या आपल्या जानकीला बोलत असतो आणि खूप नाटकं करत असतो, खूप आरडाओरडा करत असतो. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या आता वरतून धावत पळत खाली येते. इकडे नाना आता बोलतात की काय ऋषिकेशनी मारलं का तुला? तर सारंग बोलतो की हो, बघा माझा शर्ट फाडला, माझ्या डोक्याला सुद्धा किती लागलं आणि बघा माझे कपडेसुद्धा कसे आहेत, असं पण सारंग आता खूप रडत आता ह्या आपल्या सर्वांना सांगत असतो. तर आता ऐश्वर्या बोलते की अहो काय झालं तुम्हाला सारंग, हे बघा ना अशी अवस्था करून ठेवली तुम्हाला, तुमची त्या ऋषिकेश दादांनी, असं जेव्हा आता ही ऐश्वर्या बोलत असते आणि ह्या आईला सांगते की आई बघा ना यांची काय अवस्था करून ठेवली ऋषिकेश दादांनी. त्यानंतर आता इकडे सारंग बोलतो की आई बघ ना गं काय अवस्था करून टाकली माझी. अगं आई काय करू मी बघ ना आई, हे कुठे आयुष्य आहे का? अगं याच्यापेक्षा मेलेलं चांगलं ना. माझ्या बायकोवर खोटे आरोप केलेत, माझ्या आईला त्याने वाईट ठरवलं. असं जेव्हा आता सारंग बोलत असतो तर जानकी खूप रागाने या सारंगकडे बघत राहते. ज्या काही लताबाई असतात त्यासुद्धा समोर असतात, नाना पण समोर असतात. इकडे आता ही सुमित्रा फक्त तोंडालाच हात लावून तिथे उभी राहिलेली असते. सारंग पुन्हा या लताबाईंकडे हात करतो आणि बोलतो की हे जे काही होतं ना हे फक्त या बाईमुळे होतंय. ह्या बाईला तुम्ही घराबाहेर काढा नाना पहिला, हिला एक शब्दसुद्धा बोलायचा लाग नाही आहे. हिला जर काही प्रश्न विचारले तर दादा आणि वहिनी फक्त तिला सपोर्ट करतात. नाना तुम्ही काहीतरी करावं ह्या बाईचं, असं म्हणत आता सारंग या नानासमोर हात जोडू लागतो. तेवढ्यामध्ये मित्रांनो आपला ऋषिकेश तिथे येतो. आता ऋषिकेश तिथे येताच सारंगची अशी अवस्था बघतो आणि हे सर्व नाटकं बघतो. ऋषिकेश खूप भडकतो. ऋषिकेश सारंगला बोलतो की खोटं बोलायचं नाही सारंग, तू खोटं बोलतोस. आता ऐश्वर्या लगेच बोलते की अजिबात माझ्या नवऱ्याला एक शब्दसुद्धा बोलायचा नाहीये, त्याला मारलं तर मारलं आणि वरून असं बोलायचं. तर आता सारंगला का मारलं असं सुमित्राही या ऋषीला विचारते. तर ऋषी बोलतो की मी सारंगला हातसुद्धा लावलेला नाहीये, तुम्ही माझ्यावर प्लीज हे आरोप करू नका, असं ऋषिकेश आता सर्वांना बजावून सांगत असतो. तर आता सारंग बोलतो की याने माझ्या कानाखाली मारली बघा. तेवढ्यामध्ये आता ही ऐश्वर्या लगेच मोठमोठ्याने ओरडू लागते आणि बोलते की ए देवा काय चाललं ह्या घरात, हे सर्व जे काही घडतं ना ते फक्त जानकीमुळेच चाललं. ही बाई जेव्हापासून घरात आली ना तेव्हापासून घरात वादविवाद सुरू झाले, आता काय करायचं असं ही नाटकी ऐश्वर्या खूप आरडाओरडा करून सर्वांना सांगू लागते आणि पुन्हा बोलते की ऋषिकेश माझ्या नवऱ्याला एक शब्दसुद्धा बोलायचा नाही आणि हात लावायचा सुद्धा नाही, नाहीतर माझ्या इतकं कुणी वाईट नाही, असं ही ऐश्वर्या ही बोलत असते. तेवढ्यामध्ये नाना ऋषीला बोलतात की अरे ऋषिकेश तू मोठा आहे, लहान भावाला असं मारतात का? तेवढ्यामध्ये ऐश्वर्या बोलते की अहो ह्या जानकीनेच कान भरले असतील, त्यामुळेच ऋषिकेशनी मारलं असेल, तिला हे सवय आहे करायची. परंतु ऋषिकेश तुम्ही जो काही सारंगवर आत हात उचलला ना ते नाही पटलं मला तुमचं अजिबात, असं ही खोटारडी ऐश्वर्या ऋषीला बोलत असते. तेव्हा जानकी बोलते की ऐश्वर्या तू खोटं बोलू नको, शांत बस. जेव्हापासून ही बाई घरात आली आहे ना तेव्हापासून मला हे सर्व ऐकायची वेळ तू माझ्यावर आणली आहे, असं ऋषी या जानकीला जेव्हा बोलत असतो तेव्हा जानकी खूप टेन्शनमध्ये येते. कारण आज ऋषिकेश जानकीला बोलत असतो, हे बघ जानकी, ही बाई जी आहे ना ती माझी पार्वती आई आहे. तेवढ्यामध्ये आता जानकी बोलते की ऋषिकेश ती तुमची आई नाही आहे, ती फक्त खोटारडी बाई आहे. त्यावेळेस ऋषी बोलतो की अगं त्यांच्याकडे तसे पुरावे आहेत. तेवढ्यामध्ये जानकी बोलते की ते पुरावे खोटे आहेत, मी तुम्हाला पुरावा देईल म्हणजे देईल, ही बाई खोटारडी आहे. तेवढ्यामध्ये आता ऋषी बोलतो की त्यांच्या हातावर तीळ आहे तो पण त्यांनी दाखवला, तू का विश्वास नाही ठेवत जानकी, असं पण ऋषी या जानकीला विचारत असतो. तर जानकी बोलते की ऋषिकेश माझा तुमच्यावर विश्वास नाही आहे. जेव्हा ही बाई माझ्यासमोर कुठलाही मोठा सबळ पुरावा आणेल तेव्हाच माझा विश्वास बसेल, असं जानकी स्पष्टपणे आपला निर्णय सांगून टाकते. तेवढ्यामध्ये ऋषी बोलतो की तुला पुरावा हवाय ना, मी पण तुला पुरावा आणून देतो की ही माझी पार्वती आईच आहे, असं ऋषी या जानकीला बोलत असतो. हातात पुरावा आला ना तर माझ्या पार्वती आईला कुणीच बोलू शकत नाही, असं म्हणत आता हा ऋषिकेश या पार्वती आईच्या गळ्यात हात घालतो. तेवढ्यात पार्वती आई बोलते की ऋषी बाळा, अरे कुठला पुरावा आणणार आहेस तू असा सर्व मोठा पुरावा? तेवढ्यामध्ये ऋषी बोलतो की हो पार्वती आई, मी आता आईचं आणि मुलाचं नातं सिद्ध करण्यासाठी मला आता DNA taste करायची आहे, असं जेव्हा ऋषिकेश बोलत असतो ना मित्रांनो, तेव्हा मात्र सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. कारण आता ही बाई जी आलेली आहे ती फक्त ऐश्वर्याच्या सांगण्यावरून या घरात घुसलेली असते. आता ह्या ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन सरकते. ऐश्वर्या हळू सारंगला बोलतो की सारंग, आता DNA taste होणार, आता आपलं खरं पितळ उघडं पडणार, असं ही ऐश्वर्या जेव्हा हळू सारंगला सांगत असते तेव्हा जानकी बोलते की काय ऋषिकेश, तुम्ही DNA taste करणार? तेव्हा आता हा ऋषी बोलतो की हो, सर्वांना विश्वास बसण्यासाठी मी आता DNA टेस्टच करणार, असा हा आपला ऋषिकेश निर्णय घेतो. तर सर्वजण ऋषीकडे बघतात. बोलते की आता DNA टेस्टच व्हायला हवी, आता खरं काय आणि खोटं काय हे समजायलाच हवं, असं पण जानकी बोलत असते.
आता ऋषिकेश सर्वांना सांगतो की या आईने जे काही पुरावे दाखवलेत ना त्या गोष्टीवर माझा विश्वास होता, परंतु तुमचा नाही ना विश्वास, मग आता आपण DNA टेस्टच करूयात, असं पण ऋषी आता सर्वांना बोलत असतो. त्यानंतर आता इकडे ही जानकी जी आहे ती या आपल्या पार्वती आईकडे बघते. तेवढ्यामध्ये आता ही लताबाई या ऋषीकडे बघते. ऋषी आईला बोलतो की आई, आपण DNA टेस्टच करूयात, मग तरी कळेल की तूच माझी आई आहे. एकदा जर रिपोर्ट आले ना तर मग तू संशयच घेणार नाही जानकी, असं पण इकडे ऋषी आता या जानकीला बोलत असतो. तर जानकी बोलते की बरं आता ठीक आहे, तुम्हाला DNA taste करायची ना तर कराच मग DNA test, DNA test झालीच पाहिजे, असं पण इकडे ही जानकी जी आहे ती ह्या ऋषीला बोलत असते. तेवढ्यामध्ये आता ही लताबाई जी असते ना ती बोलते की DNA taste म्हणजे नेमकं काय आहे, त्यामध्ये काही इंजेक्शन देतात का, असंही लताबाई आता ऋषीला विचारते. त्यावर ऋषी बोलतो की आई नाही गं, अगं ह्या टेस्टमुळे जो काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होईल, खूप सोपी टेस्ट आहे ही. तुझ्या शरीराचा आणि माझ्या शरीराचे फक्त सॅम्पल घेतले जातील, वेगवेगळे सॅम्पल असतील ते, केस, नख, ब्लड सॅम्पल हे सर्व घेतलं जातं आणि मग आई मुलाचं जे काही नातं आहे ते सिद्ध होईल या सॅम्पलवरून, बाकी काही नाही आई, तू टेन्शनच घेऊ नको अजिबात, असं ऋषी हा लताबाईला सांगतो. इकडे तर सुमित्रा तोंडाला हात लावते. तर लताबाई आता लगेच बोलते की ऋषी, ह्या सर्व गोष्टींची कशाला गरज आहे रे, मी तर पुरावे तुला दिलेच ना, असं पण इकडे ही जेव्हा ऋषीला सांगत असते तर ऋषी बोलतो की अगं जानकी, नेहमी बोलतेस ना की तुम्ही खोटं आहे, खोटं बोलता, आता आपण प्रूफ करायचं की आपण DNA taste करूनच टाकायची, मग सर्वांची तोंडं तरी बंद होतील, असं ऋषी या ऐश्वर्याकडे बघत बोलतो. आता ही सुमित्रा नाना ऋषीकडे बघत असतात. त्यानंतर आता कुणालाच तुझ्यावर बोट उगारता येणार नाही, त्यामुळे आता DNA taste जी आहे ती होणारच, असं पण इकडे आता हा ऋषी हा सर्वांसमोर बोलत असतो.
लताबाई लगेच आता आपल्या मनाशी बोलते की ही टेस्ट जर झाली ना तर माझी विकेटच पडेल, असं लताबाई सारंग आणि ऐश्वर्याला सांगत असते. तेवढ्यामध्ये सारंग या लताबाईला बोलतो की अगं जरा हळूच बोल ना. तेवढ्यामध्ये आता ही आजी जी आहे ती आता ह्या सारंगला बोलते की मी तुमच्या उगाचच नादाला लागले, आता ऋषिकेश माझा मुलगा नाही, मी त्याची पार्वती आई नाही, हे मी सर्वांना स्पष्टपणे सांगून टाकणार, असं लताबाई ह्या सारंग आणि या ऐश्वर्याला बोलत असते. तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्या बोलते की तुम्ही आता उगाचच व्हायपर होऊ नका आणि आम्हाला पॅनिक करू नका, हळू बोला आणि तुमचं तोंड बंद ठेवा, असंही ऐश्वर्या जी आहे ती ह्या लताबाईला बोलते. तर लताबाई बोलते की 1 लाख रुपये दिले म्हणून मी काही तोंड बंद ठेवणार नाही आहे, मला सर्व गोष्टी कळतात. तर आता इकडे लताबाई बोलते की जेव्हा आता ही DNA टेस्ट होईल ना तेव्हा सर्व सत्य समोर येईल, मग काय उपाय आहे आता, असं पण इकडे लताबाई ह्या सारंगला बोलत असते. तू काहीच कामाचा नाही, तुझ्या बायकोलाच विचारणार, कारण तुला कवडीची अक्कल नाही सारंग. तेवढ्यात आता ऐश्वर्या बोलते की लताबाई नीट बोला माझ्या नवऱ्याशी, शेवटी माझा नवरा आहे तो. तेवढ्यामध्ये इकडे ही लताबाई बोलते की मी नीटच बोलते, अगं आपण फसलोय, तुझ्या कसं लक्षात नाही हे, असं पण इकडे ही लताबाई ह्या ऐश्वर्याला बोलत असते. तेव्हा आता इकडे ऐश्वर्या ह्या लताबाईकडे बघते. आता इकडे ही लताबाई बोलते की आता यामध्ये कुठलाच पर्याय राहिलेला नाही आहे, मला फक्त हे सर्व सोडायचं आहे. तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्या लगेच बोलते की तुम्हाला ह्या सर्व नाटकांचे 1 लाख रुपये दिलेत, तुम्ही असं सोडून जाणार का? तेवढ्यामध्ये लताबाई बोलते की मी तुमचे 1 लाख रुपये पुन्हा देते, परंतु मला ही नाटकं नाही करायची आता, असं लताबाई ह्या ऐश्वर्याला सांगते आणि रूमच्या बाहेर निघून जाते. इकडे आता सारंग लगेच ऐश्वर्याला बोलतो की ऐश्वर्या, ती म्हातारी जे म्हणते ना ते सर्व खरं आहे, आपल्या प्लॅनमध्ये आपण अडकलोय, आता दुसरा कुठलाच पर्याय राहिलेला नाही आहे, असं पण इकडे सारंग या ऐश्वर्याला बोलत असतो. ऋषिकेश दादाने पलटी मारली आणि आपल्यालाच आता तोंडावर पाडलं, असं सारंग या ऐश्वर्याला बोलतो. तर ऐश्वर्या बोलते की आता काही जरी झालं तरी माझा प्लॅन फसणार नाही आहे, असं पण इकडे ऐश्वर्या जी आहे ती ह्या सारंगला सांगत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे हा जो काही ऋषिकेश आहे तो आपल्या मनाशी बोलतो की शेवटी ऐश्वर्याच फसली, तिने जो काही हे सर्व केलं आहे ना ते आता सर्व समोर येणार आहे. तर आता इकडे जानकी आणि ऋषिकेश ते रूममध्ये येतात आणि दोघे एकमेकांशी खूप खुश होऊन बोलत असतात. तर जानकी बोलते की हात नाही छोडना, तर आता ऋषी बोलतो की साथ नाही छोडना. तर ऋषिकेश लगेच बोलतो की आता सर्वांना वाटत असेल की खरोखर हा जानकीला बोलला, परंतु हा ऋषिकेश त्याच्या जानकीवर कधी विश्वास ठेवणार नाही असं कधी झालंच नाही ना. तेवढ्यामध्ये आता इकडे ही जानकी बोलते की तुम्हाला कधी संशय आला हो? तेव्हा आता इकडे ऋषिकेश बोलतो की जेव्हा सारंगनी सर्व काही ऐकलं ना तेव्हाच मला सर्व समोर आलं, असं पण इकडे ऋषिकेश या जानकीला सांगत असतो. त्यानंतर आता इकडे हे सर्व पुन्हा सारंग ऐकत असतो. तेव्हा आता सारंगने ऐकताना ऋषिकेशने बघितलेलं असतं. आता इकडे जानकी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की खरोखर आयुष्य खूप वेगळं असतं,
असं बघायला मिळतं की आता सारंग जो आहे तो रूममध्ये येतो आणि ह्या ऐश्वर्याला सांगतो की पार्वतीबाई पळाली. तर आता इकडे ऐश्वर्या चहा पित असते. ऐश्वर्या बोलते की काय सारंग? तर ऐश्वर्या इतकी काही टेन्शनमध्ये येते. तेव्हा आता इकडे सारंग बोलतो की अगं ती पार्वतीबाई पळाली, आता काय करायचं? तेव्हा मात्र आता मित्रांनो नेमकं बाई ही पळाली का तर DNA test होणार म्हणून पळाली, तर नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.